नमस्कार माझ्या गोड मित्रमैत्रिणींना, तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे, मस्त आहे. तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथं 4:30 4:45 वाजलेले आहेत आणि कांदे घेतलेले आहेत 2-3 चिरण्यासाठी, म्हणजे पाटवडी रस्सा भाजी करणार आहे मी. आणि गंजामध्ये घेतले पाणी धुण्यासाठी कांदे, कारण की कसं आता बाजारातले कांदे म्हणला तर काळे राहते तसं आणि डाग पण राहते, तर मग धुवूनच चिरावं लागते कांदे. आणि धुतल्यानं डोळ्यातून पाणी पण निघत नाही आणि आसू पण येत नाही आणि डोळ्याची आग पण होत नाही धुतल्याने कांदा. तर मी नेहमी अशीच करते, मला कांदे चिरायचं राहिलं तर मी अगोदर धुवून घेते, तर मग धुतल्याने पण चांगलं छान वाटते चिरायला पण कांदे आणि डोळ्याची पण आग होत नाही. तर मी नेहमी अशीच करत राहते चिरायचं राहिलं तर मला. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल. आणि राम आरोही बाहेर खेळून राहिलेले आहेत आणि बघू शकते इकडे राम आलेला आहे आणि आरोही बाहेरच खेळत आहे तो, तर मला पकड म्हणत आहे तो, बघू शकता तो. तर कोणतं पण काम करत राहते तर तो असाच येते चिपकून जाते आपल्याला पकड म्हणून. आणखी तो बाहेर गेला खेळण्यासाठी. तर पूर्ण कांदे मी चिरून घेणार आहे आणि ते झालेले आहे कांदे पूर्ण चिरून आणि तवा मांडलेले आणि थोडा मी तेल टाकणार आहे, रिफाईन तेल. आणि गरम झाल्यानंतर मी कांद्याला छान काळपट भाजणार आहे, म्हणजे मसाला करायला बरं होते वाटायला लागेल. तर पाट्यावरच मी वाटणार आहे कांद्याच्या पेस्ट आणि अद्रक लसणाच्या पेस्ट अगोदर, म्हणजे लसूणच्या पेस्ट अगोदरच वाटलेला होता लसूण, तर लसूण काही वाटणार नाही आहे. तर भाजून घेते या कांद्याला पूर्ण काळपट होईपर्यंत. तर इथे बघू शकता पूर्ण कांदे भाजलेले आहेत, असं काळपट कलर आलेला आहे. तर मी आता पाट्यावरती वाटून घेते याला कांद्याला. तर मी इथे चण्याचं बेसन पीठ घेतलेलं आहे, तर अर्धा डबा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे तिखट मीठ आणि अद्रक लसणाचा पेस्ट ते टाकणार आहे. जास्त नाही तिखट, कारण की तिखट जास्त आहे, ते तेज आहे खूप तिखट, म्हणून मी थोडंसं तिखट टाकलेले आहे. आणि अद्रक लसणाचा पेस्ट टाकते थोडंसं टेस्ट यासाठी. आणि याला छान असं कणिक मळल्याने गोळा करून घेणार आहे मी याला. आणि छान तेल लावून असं मऊ गोळा करणार आहे.
तसं आता केलेले आहे डिशमध्ये असं झालेलं आहे.
याला अगोदर लाटून घेतली तेल लावून आणि मस्त छान असे तुकडे करून घेतलेली आहे.
आणि इथे अशा प्रकारे
आणि पेस्ट पण बघू शकता एवढा म्हणजे कांद्याचा पेस्ट तयार झालेला आहे. तर मी पूर्णच टाकणार आहे याच्यामध्ये. आणि तेल पण गरम झालेलंच आहे आणि टमाटर एक घेतलेला आहे बारीक चिरून आणि अद्रक लसणाचा पेस्ट आहे, तर याच्यामध्ये मी आता टाकून घेणार आहे. तेजपान टाकणार आहे याच्यामध्ये, जिरा तेजपान टाकलेलाच आहे. तर इथं वाटलेला कांद्याचा पेस्ट आहे, तर याच्यामध्ये टाकून घेते मी आणि याला 2-3 मिनिटे शिजू देणार आहे मी तेलामध्ये छान तेल सुटतपर्यंत. आणि गोंडम्याचा पाला पण आणलेला आहे टाकण्यासाठी, त्याला पण धुवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर टाकणार आहे काही वेळानं अद्रक लसणाचा पेस्ट, ते पण टाकून घेणार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण नक्की सांगत जा.
तर इथे अद्रक लसूणचा पेस्ट टाकून झालेलाच आहे आणि तो पण मस्त शिजलेला आहे तेलामध्ये. तर इथं टाकणार आहे मी तिखट, मीठ, हळद आणि धनिया पावडर आणि थोडा गरम मसाला टाकणार आहे आणि सब्जी मसाला टाकणार आहे याच्यामध्ये आणि याला छान असे मिक्स करून घेणार आहे मी. तर या ताटीला थोडा मसाला चिपकलेला होता, तर याचा थोडं पाणी टाकून मी याच्यामध्ये टाकलेले आहे कढईमध्ये पाणी थोडंसं, म्हणजे मसाला पण छान असा आपला शिजलेला पाहिजे आणि तेव्हा पण खायला चांगलं वाटते भाजी रसा. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे 1-1.5 ग्लास आणि टमाटर आहे ते पण टाकून घेतली मी. तर काही मी टमाटरचा काही पेस्ट केली नाही, डायरेक्ट बारीक चिरून घेतलेले टमाटर मी. तर इकडे पाणी पण 1.5 ग्लास टाकलेली होती मी आणि पाण्याला पण मस्त अशी उकळी आलेली आहे. तर मी हे ताटीमधले सर्व आता टाकून घेणार आहे याच्यामध्ये मी, आणि टाकून पण झालेले आहे आणि 5 मिनिटे शिजू देणार आहे. तर इथे भाजी शिजतपर्यंत या दोघांचे हातपाय पण धुवून द्यायचे राहिलेले आहेत. कसं 6:30 जास्त वाजलेले आहे, तर कसं गरमीच्यानं जसं चिडचिड वाटते आणि लहान मुलं चिडचिड पण करतात गरमीने आणि ऊन पण खूप अशी तपात आहे दुपारला. तर दोघांचे पण हातपाय धुवून दिलेले आहे मी आणि तर दोघांचे हातपाय तर धुवून झालेलेच आहे. तर आता आरोहीचे पण कपडे बदलवून देते. तर सकाळला ते टी शर्ट घालून होती पिवळ्या कलरची, दोघांना पण पिवळ्याच कलरचे घालून दिलेली होती सकाळला. तर हिला आता फ्रॉक घालून देत आहे मी आरोहीला. मग त्याच्यानंतर रामची पण तयारी करून द्यायची राहिली आहे. अगोदर आरोहीची करून देते, मग नंतर रामची करून देते. त्याचे पण हातपाय धुवून झालेले आहे, बघू शकता तो फिरून राहिलेला आहे इकडे तिकडे. तर तो पण जास्त कसं गरमीने जास्त चिडचिड करते तो, सायंकाळ झाली का जास्त चिडचिड करते. लहान मुलांचं तसंच असते गरमीचं जास्त चिडचिड करणं. आणि कसं दुपारभर हा झोपत नाही, अर्धा तास झोपते फक्त दुपारला, मग डायरेक्ट रात्रीला झोपते तो. जेव्हा आम्ही झोपतो तेव्हाच तो झोपते, असं लवकर काही झोपत नाही तो. जेव्हा आम्ही 10 वाजता झोपून 11 वाजता झोपून तेव्हाच तो झोपते, स्वतः कधी असं लवकर झोपतच नाही तो. तिला टिकली पावडर लावून झालेलाच आहे आणि याला पण पावडर लावून देते मी आणि कपडे पण बदलवून देते त्याला. तर आरोहीची तर तयारी झालेली आहे आणि ती बाहेर गेलेली आहे खेळण्यासाठी आणि रामची पण तयारी झालेली आहे इकडे. तर आता मी म्हणली दिवावात तरी करून घ्यावा, 7 वाजलेले आहेत, तर स्वयंपाक तर झालेलाच आहे माझा. तर आता इथे दिवावात करून घेते मी. आणि आरोहीचे पप्पा आज यायचेच आहेत कामावरून, कारण की ते आज बाजार आहे, त्यांना कन्याचा कट्टा आणायचा होता, तर ते आज थोडं उशिराच येणार आहे. तर आता ते यायचेच आहे, 7 तर वाजलेलेच आहे. तर करून घेते मी आता पूजा पूर्ण. आणि इकडे राम उभा आहे माझ्याजवळ आणि अगरबत्ती पण लावून घेते, दिवा तर लावून झालेलाच आहे. आणि तुळशीला पण मी दिवा आणि अगरबत्ती लावतेच आणि सायंकाळला आणि सकाळला लावते मी. दिवा तर मी रात्रीलाच लावते. आणि तर बघू शकता इकडे आरोहीची इच्छा होती की चिवडा खायचे, तर मग तिला चिवडा देते. म्हणजे कसं काकूंनी दिलेला होता चिवडा त्यांनी, म्हणजे राखीचा चिवडा केलेला होता, तर त्यांनी आणून दिलेला होता. तर मग आरोहीची इच्छा होती की चिवडा खायचा म्हणून, तर म्हणून तिला मी चिवडा देत आहे आणि रामला पण देत आहे. तो तर रोटीच खाते, पोळी काही खात नाही, त्याला निवडूनच द्यावं लागते. आणि इकडे भाजी बघू शकता, मस्त असं तेल सुटलेलं आहे.
भाजीला. आणि पाटवडीची भाजी कोणाला आवडते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी खूपच आता वर्षानंतर समजा खूप वर्षानंतरच केली. 1-2 वर्ष झाले की पाटवडीची भाजी काही केली नाही. तर आईच्या घरी खाल्ली होती, आता गेली होती तर मग तेव्हाचीच इच्छा झाली की आणखी आपलं घरी करावं पाटवडीची भाजी, म्हणून मी केली पाटवडीची भाजी. तर इकडे आरोहीचे पप्पा पण आले आहेत बाजारातून, त्यांनी भाजीपाला पण आणला थोडाफार आणि आरोहीच्या पप्पांनी खाऊ पण आणला आपल्या मुलांसाठी, शेव आणि ते वारलेवाले ते कुरकुरे आहेत वाटते ते आणलेलं आहे. आणि काकूची नातीन आहे खेळण्यासाठी आलेली आहे इकडे. आणि बघू शकता भाजीपाला तर मी पूर्ण ठेवून देणार आहे, टमाटर, वांगे आणि काटवल पण आणला. काटवलची भाजी करायची खूप इच्छा आहे, कारण की 2-3 वर्ष झाले काटवलची भाजी काही खाल्ली पण नाही आणि केली पण नाही. तर इकडे पूर्ण भाजीपाला पण ठेवून झालेला आहे माझा आणि जेवण पण झालेलं आहे. आणि आरोही आणि आरोहीचे पप्पा राम बाहेर आहेत, म्हणजे रामला पकडून आहेत, ते बाहेर फिरवून राहिलेले आहेत. तर मी आता दिवाण पण व्यवस्थित करून घेणार आहे. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे कसं आवाज येत असेल तर इग्नोर करून घ्या प्लीज, कारण की इथे आरोही रडत होती आणि मी व्हॉइस ओव्हर करत होती, तर ते मोबाईलसाठी रडत होते. तर मी म्हणली तिला थांब 5 मिनिटे ते देते म्हणून, तर म्हणून तिचा आवाज येत आहे, तर प्लीज समजून घ्या. तर इथे आता राम तर झोपतेच, तर मी कापड हातरूनच घेते का दिवाणावरती, कारण की लहान मुलं तर सू करतातच आणि गादी ओली नाही झाली पाहिजे म्हणून कापड हातरावंच लागते. आणि त्याच्या आतमध्ये पण कापड हातरलेलाच आहे हिरवा कलरचा. आता लहानवाली वाकर मी हातरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर पलंग पण पाडून घेणार आहे. तर त्या पलंगावरती आरोहीचे पप्पा आणि आरोही झोपतेत आणि आम्ही दोघं झोपतो इथे, राम आणि मी दिवाणावरती, आणि हे दोघं इथे झोपतात पलंगावरती. तर आता यांचे पण हातरून घेते मी, व्यवस्थित करून घेते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आता कसा वाटला कमेंट करून पण नक्की सांगत जा आणि लाईक पण करत जा. जर आवडत असेल तेव्हाच करत नाही, नाही आवडत असेल तर नको करत जा. तर भेटूया पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर.